येणाऱ्या नववर्षाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक समस्या होऊ नये म्हणून खबरदारीचं आवाहन जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी जनतेला केलंय.
या आठवडा प पूर्ण खास करून एकतीस डिसेंबरसाठी जळगाव जिल्हा पूर्ण जिल्हाभरात पस्तीस पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किमान दोन ठिकाणी नाकाबंदी आयोजन करण्यात येत आहे. खास करून जळगाव शहर, भुसावळ शहर, चाळीसगाव शहर, अमलनार अमळनेर शहर असे शहरी भागातलं जिथं जिथं आवश्यकतानुसार जास्त ठिकाणी देखील नाकाबंदी करण्यात येत आहेत. जळगाव शहरामध्ये विशेषतः पंधरा ते सोळा ठिकाणी निवडलेलं आहे जिथं आपण नाकाबंदी करणार आहे आणि विशेषतः ड्रंक ड्रायव्हिंग आणि रॅश ड्रायव्हिंग याच्या दोन्ही गोष्टीवर आम्ही पाहणी करणार आहे. आणि आमच्याकडे जे उपलब्ध असलेलं ब्रेथ अनालायझर्स आहे ते आम्ही इकडे जळगाव शहरात आम्ही देण्यात आलेलं आहे. जे कोणी असं सापडतील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. उद्याच्या दिवशी आपला जळगाव पोलीसमध्ये जवळपास अठराशे पोलीस कर्मचारी आणि एकशे वीस पोलीस अधिकाऱ्यांचा बंदोबस्त नेमण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे डी जे वाजवून नववर्षाचे स्वागत करत असताना इतरांना त्रास होऊ नये याची काळजी जनतेने घ्यावी असेही त्यांनी सांगितलं.
आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला त्रास देणार नाही. जरी म्हणजे त्यांनी खूप मोठा व्हॉल्यूम लावून म्हणजे दुसऱ्याला काही डिस्टर्ब करत असेल अशी परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन त्याचा साऊंड मीटर आमच्याकडे आहे, त्याच्यात आम्ही ते त्याच्यामध्ये बघणार आहे. जरी खरंच म्हणजे त्यांचे डेसिबल्स मर्यादित डेसिबल्सपेक्षा जास्त असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे. आम्ही फॉर सपोज एकदम शुअर असलेलं माहिती जर भेटलं अशी परिस्थितीमध्ये जाऊन आम्ही आतमध्ये जाऊन काही ते चेकिंग वगैरे अशी गोष्टी करणार आहे. आम्ही स्वतःहून जाऊन कोणाला डिस्टर्ब करण्याची किंवा कोणाचं सेलिब्रेशनमध्ये डिस्टर्ब करायचा आमचा काही हेतू नाही आहे. नागरिकांना हीच मी आवाहन करू इच्छितो, म्हणजे जे काही तुम्ही सेलिब्रेशन करतायत तुम्ही आपलं आपलं घरी किंवा कुठे एखादे हॉटेल वगैरे तुम्ही गेले असतील, परत येताना तुम्ही सेल्फ ड्रायव्हिंग कोणी करू नये, ड्रंक ड्रायव्हिंग अजिबात करू नये, कोणी दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही अशा गोष्टीत अशा पद्धतीनं तुम्ही सेलिब्रेशन करावी असे मी आवाहन करू इच्छितो.